नमस्कार मंडळी, तिची भांडी घासून झाली, कपडे धुवून झाली, घरातला कट्टा आवरून झाला, तिचा स्वयंपाक करून झाला, मुलाचा टिफिन करून झाला, नवऱ्याचा टिफिन करून झाला, फरशा पुसून झाल्या. आता तिला काय काम आहे? टॉयलेट बाथरूम घासून झालं, झालं संपलं. त्याला किती वेळ लागतो? तिला दिवसभर काय काम असतं? आता तुम्ही बोलाल तू मधूनच वेट लॉस सोडून इकडं कुठं आली? तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जरी मी वेट लॉसचे व्हिडिओ टाकत असले तरी आपल्याला इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर वेगवेगळ्या कमेंट्स येतात आणि त्या कमेंट्सवर उत्तर देणं माझं काम आहे. आणि तुम्ही तुमचं आणि माझं बॉन्डिंग इतकं झालं की तुम्ही सगळं माझ्याबरोबर शेअर करताय. तर एक ताईंची कमेंट आली होती, वेट लॉस तर करायचं आहे ताई, पण घरातले मला सिरियसलीच घेत नाहीत. सिरियसलीच घेत नाहीत म्हणजे तुला काय गरज आहे वजन कमी करायची, तुला कुणाला दाखवायचंय, तू कशाला हळूहळू खात बसतीये, किती उशीर लावते जेवणाला, असा सपोर्ट मिळत नाहीये. म्हणून मला आज असं वाटलं की तुम्ही स्वतःला जर मोटिवेट करत नसाल, तुम्ही जर आतून खचलेले असाल तर कसं वजन कमी होणार? आणि जेवढं असं होणार तेवढी ती बाई स्ट्रेसमध्ये जाणार, डिप्रेशनमध्ये जाणार, वजन दुपटीनं वाढणार. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपल्या बायकांसाठी किंवा ज्या काम करत नाहीत, नोकरी वगैरे करत नाहीत, त्या बायकांसाठी एक ब्रीद वाक्य ठरलेलं असतं, तिला काय काम असतं. तुम्ही एखाद्या पुरुषाला किंवा एखाद्या मुलीला सुद्धा असं काय नाही की तुझी आई काय करते म्हटल्यावर आपण काय म्हणतो, नाही नाही ती काय नाही करत, पप्पा जॉबला जातात, ती काय नाही करत, किंवा पप्पा शेतकरी आहेत, आई शेतकरी, आपण असं कधी म्हणतो का? पप्पा शेतकरी आहेत, आई शेतकरी, सगळेच बोललं, सगळ्यांच्या तोंडून येतं, जे येतं तोंडून तेच मी सांगते. किंवा एखाद्याची बायको ऑफिसेसमध्ये वगैरे, तुमची बायको काय करते, नाही नाही ती काय नाही, ती घरीच असते. अरे पण घरीच किती कामं असतात, किती कामं असतात सांगा बरं मला. काय काम नसतं त्या बाईला, पण ती सुद्धा बाई आतून थकलेली असते, तिला सुद्धा थकवा येतो, तिला सुट्टी असते नाही, तिला पगार मिळतो नाही, तिला दुसरं काय इन्सेंटिव्ह, एक्स्ट्राचा बोनस ह्या गोष्टी मिळतात, काही सुद्धा तिला काही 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 मिळत नाही. हो नाही मिळू दे तिला काही, पण तिला एक आधाराचा हात, तिचा कॉन्फिडन्स वाढवणारी दोन वाक्य, तिचं थोडंसं कौतुक जर तिला मिळत असेल तर ती तुमच्यासाठी काहीही करू शकते. आणि हो, ती बाई जर थांबली ना तर काहीच कोणाचं होऊ शकत नाही, सगळं अख्खं घर थांबू शक म्हणजे अख्खं घर थांबून जाणार ती जर बाई थांबली. तुम्ही मला सांगा, ती तुम्हाला नाश्त्याला देते, चहा देते, हातात ताट देते, जेवायला देते, सगळं. हे फक्त नवऱ्यांसाठीच नाही आहे, सगळ्या पुरुषांसाठी, सगळ्या घरातल्या बायकांसाठी ज्या की त्यांच्यावर असतात. म्हणजे एखादी सून असते तिच्यासाठी ती सासू असते, किंवा ती एखादी नणंद असते, एखादी भाऊजाई. असं नाही की बाई म्हणजे फक्त बायकांनाच टेन्शन असतं, दुसऱ्या बायकासुद्धा खाली खेचण्याचा किंवा त्यांना एक सपोर्ट देत नाहीत की ज्याच्यामुळं बायका आहेत किंवा पुरुष म्हणा, डिप्रेशनमध्ये जातात. वजन कमी करायचं आहे, तुला कोण बघणार आहे? अरे हो, मला कोण बघ मला मी तर बघणार आहे ना. माझं मला पण आरशासमोर उभं राहू वाटलं पाहिजे ना, बरोबर आहे ना? मी पण एक व्यक्ती आहे, मला पण वाटतं नटावंसं वाटतंय, मला पण मेकअप करावासं वाटतंय, मला पण हेअरस्टाईल करावीशी वाटते, मला पण चांगले चांगले कपडे घालावेसे वाटते, पण ते कपडेच मला व्यवस्थित बसत नाही आहेत. मला बाहेर अगदी उच्च, आपण म्हणतो ना, उंच मान करून चालता येत नाही आहे. मग त्याचा उपयोगच काय? का स्वतःसाठी हेल्दी राहणं म्हणजे काय दुसऱ्याला दाखवणं असतं का? नसतं, असं नसतं. आणि हे बोलणारे असं नाही की फक्त पुरुष असतात, हे असं भरपूर ठिकाणी असं बोललं जातं, त्यामुळे ती बाई आतून खचून जाते. ह्याच बायकांना जर मोटिवेट करायचं असेल तर मी काय करायचं ते तुम्हाला सांगते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून ना बायकांना, म्हणजे मी पण एक बाईच आहे, कोणत्याही छोट्या गोष्टीतून ना बायकांना आनंद मिळतो. बायकांना आनंद मिळतो म्हणजे मी सांगते की घरच्यांनी त्याला तिला मोटिवेट कसं करावं आणि बाईनं स्वतःला कसं मोटिवेट करावं. बाईनं स्वतःला मोटिवेट करण्याच्या आधी मी पहिल्यांदा सांगते की बाईनं स्वतःला मोटिवेट कसं करावं. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. माझी साधी सोप्या जी भाषा आहे साताऱ्याची, ती भाषा ऐकून तुम्हाला आनंद वाटतो, तुम्हाला साध्या भाषेमध्ये माझं बोललेलं आवडतं. आत्तापर्यंतच्या कमेंटनुसार मला मी जे बोलते साध्या पद्धतीने ते तुम्हाला आवडतं, त्यामुळे तुम्ही आत्ता नवीन कुणी बघणारे असताल व्हिडिओ, तुम्हाला जर माझ्या साध्या भाषेमधलं एक्सप्लेनेशन आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे आहे ते मी खरं बोलते, मला एक्स्ट्राचं काय बोलता येत, रिच काय बोलता येत नाही. जे नॉर्मली आपल्या वातावरणात जे आपल्या आयुष्यात घडतं तेच मी बोलत असते, बाकी काही नाही. आपल्या चॅनलवर आता नवीन प्रकारे म्हणजे आता इथून पुढे वेट लॉस रिलेटेड किंवा ह्याच्या हेअर, आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची, मोटिवेशनल व्हिडिओज, मनी मॅनेजमेंट, घरातून बसून कोणते कोणते आपण बिझनेस करू शकतो, काय काय शिकू शकतो, सगळं सगळं सगळे व्हिडिओ येणार आहेत. कारण मी आता दुसऱ्यांना दाखवते ना, आता तुम्हाला कळालं असेल आतापर्यंतच्या व्हिडिओमधून, पण ती मी ॲक्च्युली चॅनलवर घेऊन आली नाही, कारण सुरुवात झाली वेट लॉसने, वेट लॉस केला तुमच्यासमोर आणि ते आपली प्रगती वेट लॉसमध्येच होत गेली. पण नंतर असं वाटायला लागलं कमेंटनुसार की तुमच्या खूप वेगळ्या वेगळ्या मायग्रेन, आता मी कुठे डॉक्टर आहे का नाही तरी तुम्ही मला मायग्रेनचा प्रश्न विचारता, टाचदुखीवर काल उपाय सांगितला, त्याच्यावर रिप्लाय आले, असे मला भरपूर उपाय माहीत असण्यापेक्षा मी त्या गोष्टीवर अभ्यास करते ना, अभ्यास करून तुमच्यासमोर येते. सॉरी, आता मी तुम्हाला मेन मुद्द्यावर येते की बायकांनी स्वतःला मोटिवेट कसं करायचं. तुम्ही एकच लक्षात घ्यायचं, आपण आहे, बाकीचं सगळं जग जाऊ द्या. आपल्याला एक मूल असतं, आपल्याला एक नवरा असतो, आपल्याला एक आई बाप असतात, सासू सासरे असतात, आपल्यावर डिपेंड पूर्ण घर असतं. आपल्याला असं वाटतं आपण दुसऱ्यांवर डिपेंड आहे, नाही, तुमच्यावर सुद्धा सगळे डिपेंड असतात. म्हणजे नॉर्मली कसं बोललं जातं, ती काय तिच्या नवऱ्यावर डिपेंड आहे, तिचा नवरा तिला सगळं घेतो. अरे हो, तिच्यावर सुद्धा नवरा डिपेंड असतो, तिच्यावर का नाही डिपेंड तुम्ही सांगा बरं. मला एक गोष्ट सांगा तुम्ही, हं?
आता तुम्हाला बायको तुमचं नाश्ता जेवण सगळं देते, तेच तुम्ही जर एखाद्या हॉटेलमध्ये गेला, सकाळच्या नाश्त्यापासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत जर खर्च केला तर तुमचं हजार रुपयापर्यंत पैसे, बरं भले पाचशे रुपये, पाचशे रुपये जर दिवसाचे दादा जात असतील तुमचे, तर तुमचे तीस दिवसाचे पंधरा हजार रुपये जातात. तुम्ही त्या बाईला पंधरा हजार पगार देता का? नाही देत. पण तू बाई, तू बाई लक्षात घे की तू खूप मोठं काम करतीये. तुझी मुलं तू दिलेल्या टिफिनशिवाय शाळेत जाऊ शकत नाहीत, तुझा नवरा तू दिलेल्या टिफिनशिवाय नोकरीला जाऊ शकत नाही, शेतात जाऊ शकत नाही. तू बाई जर घर साफ नाही करत तर तुझं घर खराब दिसणार आहे, बाकी काही नाही. तू जर टॉयलेट बाथरूम नाही साफ केलं तर त्या घाणेरड्या टॉयलेट बाथरूममध्ये बाकीचे बसू शकणार नाही, ती ओरडणार. तू करतीये म्हणून सगळे व्यवस्थित आहेत. एवढंच लक्षात घ्यायचं की तू सगळ्यात मोठी, सगळ्यांची मेजर प्रायोरिटी तू आहे, तू आणि तूच फक्त. तू म्हणजे खूप मोठी व्यक्ती आहे. स्वतःला मोठं समजायला शिका, युनिवर्स तुम्हाला मोठं करेल. तुम्ही जर स्वतःला आतून मी कुठं काय करते बाई, मी घरून घरीच बसून असते असं तसं, तुम्ही जर स्वतःला आतून बोलत असाल ना निगेटिव्ह, मी अशी आहे, मी तशी आहे, मला काय काम असतं, तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्टच तुमच्यावर होतो. आता मी तुम्हाला सांगते स्वतःला मोटिवेट कसं करायचं. आता लक्षात घ्या, एखादं तुम्ही काम करायला गेला, सॉरी गाडी आली, प्रचार चालू असल्यामुळं सारख्या गाड्या येतात, मी व्हिडिओ काढायला जाते, प्रत्येक पाच मिनिटाला गाडी येते. तर तुम्ही एखादं काम करताय तर ते काम कुठलीही बाई असो, प्रत्येक बाईमध्ये कोणतं तरी काम तिला काहीतरी आवडतं. कुणाला स्वयंपाक करायला आवडतो, कुणाला आर्टमध्ये इंटरेस्ट असतो, कुणाला काहीतरी विणकाम वगैरे जमतं, कुणाला टेलरिंग जमतं, बरोबर आहे. काहीतरी प्रत्येकाची आवड असते, स्वतःची आवड जपली पाहिजे. आपला स्ट्रेस कमी होतो जर आपण आपल्या आवडीची कामं केली तर. कशाचीही, आता मला स्वतःला जर म्हणाल ना तुम्ही, तर मला वेगवेगळे पदार्थ बनवायला आणि बनवून घालायला आवडतात आणि समोरच्या ताटात जाऊन मी तो पदार्थ देते आणि तो जेव्हा छान म्हणतो तेव्हा मला समाधान लाभतं. हे माझं आवडतं काम आहे. मला ड्रॉइंग काढायला आवडते, मला वेगवेगळे आपण हे म्हणतो ना, आता ते तुम्ही बनवलं असेल पहिलं, आता मी माझ्या लग्नामध्ये पण बनवलेलं, ज्वेलरी स्वतःला बनवायला येते मला. परत असं प्रत्येकाला काही ना काही आवड असते आणि आवड असावी. आणि मेन म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू, सगळं शिकून घ्यायचं जगात जेवढं काही आहे ना. तुम्ही डान्स शिका, तुम्ही काय तुम्हाला वाटतंय ना हे शिकलं पाहिजे, तुम्ही ज्वेलरी बनवायला शिका, तुम्ही कपड्यावर विणकाम करायला शिका, तुम्ही आरी पेंटिंग शिका, जे काय जगात आहे ना ते सगळं शिका, पुस्तकं वाचा, सगळं नॉलेज तुम्हाला आलं पाहिजे. तुम्ही त्याच्यामध्ये डोकं घालाल ना तर तुम्हाला स्ट्रेस येणार नाही. आणि स्वतःला मोटिवेट करायचं असेल ना तर स्वतः समाधानी राहायला शिका, स्वतःचं स्वतः कौतुक करायला शिका. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपण भाजी बनवतो आणि चार पाहुण्यांना पण जेवायला वाढतो. जेवायला वाढल्यानंतर त्या पाहुण्यांचा रिप्लाय येण्याच्या आधीच आपण काय म्हणतो, भाजी नाही ना हो चांगली झाली.
भाजीत मीठ जास्त झालं ना, जरा चपात्या करपल्याच बरं का हो, ती घाई होती ना, पोरगं त्रास देत होता, बरोबर आहे का सांगा? कशासाठी स्वतःच म्हणा, मी सकाळपासून तुमच्यासाठी भाजी बनवते, मला माहिती आहे भाजी चांगली झाली असणार आहे. समोरचा म्हणणारच नाही भाजी खराब झाली, आणि झालेलीच असते चांगली. झाली नसली झाली नसली अशी काही एवढा काही फरक पडत नाही. तिखट मीठ इकडचं तिकडं होतं, शेवटी आपण काय रोबोट नाही आहे सगळं परफेक्ट माप पडायला. तसं स्वतःचं कौतुक करा. मला ही गोष्ट येते, हो येते, मला चांगली येते बनवायला, किंवा एखादं पेंटिंग आहे किंवा एखादं तुम्हाला काय इंटरेस्ट असेल, मला चांगला ब्लाऊज शिवता येतो, हो येतो. आपणच जर म्हणलं नाही नाही मला नाही मला नाही नाही हो, त्या त्या दुसऱ्या आहेत त्या एकदम परफेक्ट आहेत टेलर, त्यांच्या पुढं मला कसं नाही, अरे कसं का असं ना, आपलं आपल्याला चांगलं म्हणायचं, आतून चांगलं म्हणा, पुढचं काम चांगलं होतं. हे मोटिवेशन. आणि वेट लॉसचं जर तुम्ही म्हणाल, वेट लॉस किंवा रोज कुठं कुठं मेकअप करून जायचं आहे किंवा रोज कुठं, अरे हो मेकअप नका रोज करू, पण स्वतःला व्यवस्थित आवरून तर तुम्ही ठेवू शकता व्यवस्थित, की चार चौघं अचानक तुमच्या घरी पाहुणे आले, अचानक तुम्हाला बाहेर पडावं लागलं तर तुम्ही काय करणार? आपली अवस्था घरी कशी असते, तुमची नाही माझीसुद्धा हीच अवस्था होती. जेव्हा मला मी सगळं करून माझ्या मुलीला सांभाळत होते ना, माझी ही हीच अवस्था होती. असा प्रत्येकाचा एक फेज असतो, पण त्यातूनच त्यातूनच तुम्ही स्वतःकडे वेळ दिला पाहिजे. केस गळतात, चेहरा खराब होतो, चेहऱ्यावर पिंपल येतात, ड्रायनेस, चेहरा ड्राय होतो, परत कपडे, एखादा कपडा फाटला तर तो आपल्याला शिवणं होत नाही, स्वतःला पावडर लावणं होत नाही, तेल लावणं होत नाही, काहीसुद्धा करणं होत नाही. याच्यामुळे ना आपण खचत जातो. आपण चांगला नाही दिसलो ना, सगळं जग काय का म्हणा ना, आपलं आपल्याला आरशात माहीत असतं की अरे यार मी कशी दिसते, काय झालंय माझं. तुम्ही तुमचे आधीचे दिवस आठवा आणि आत्ताचे दिवस आठवा की तुमच्यामध्ये किती बदल झालाय. तुम्ही तसंच राहिलाय का? वयाचं मी म्हणत नाही, वागणुकीचं बोलते मी. तुम्ही तसंच राहिलाय का? तुम्ही तुमच्या आवडी जपताय का? तुम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देताय का? आणि ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये करायचं आहे की तुमची काय सिच्युएशन आहे, तुम्ही कसं आहे. हां, आता मी घरातल्या लोकांचं सांगते, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कुणी जो कोणी ऐकत असेल त्यांनी, एखादी सासूबाई ऐकत असेल, एखादी नणंद ऐकत असेल, एखादी भाऊजाई, काय कोणी असेल ते ऐकत, त्या घरातल्या बाईनं तुमच्यासाठी काहीतरी आवडीनं प्रेमानं बनवलेलं असतं, तिचं कौतुक करायला शिका. हो खूप छान झालंय बोला, एकदा बोला, दुसऱ्या वेळेला ते तुम्हाला अजून चांगलं करून घालेल. नवऱ्यांनी, नवऱ्या लोकांनी, जेंट्स लोकांनी, जरी तुम्ही ऑफिसमध्ये दिवसभर काम करत असला तरी तुम्हाला चार लोक आजूबाजूला असतात बोलायला. त्या बाईला घरात फक्त घरातलं काम, त्या पोरांच्या मागं लागायचं, त्यांची भांडणं सोडवायची, किरकिर किरकिर उघड्याशिवाय काहीही दिवसभर काम नसतं. ती एकटी पडलेली असते.
ऑफिसवरून आल्यावर तिला तू कशी आहेस, कसा गेला आजचा तुझा दिवस, दुपारी टिफिन खाल्ल्यानंतर आज भाजी खूप छान झाली होती, एवढं बोलायला शिका. तिला किती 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 बरं वाटेल. हे खूप लोकांच्या बाबतीत होतं की त्या बाईला जेवढा मान मिळाला पाहिजे तेवढा मान मिळत नाही. ती म्हणजे फक्त एक घरातली काम करणारी मशीन आहे असं समजलं जातं. सगळ्यांच्याच बाबतीत असं नसतं. आणि हो, पुरुष लोकांनी जिथं दोघं नवरा बायको राहतात, हे बघा तुमच्या बायकोला नोकरी असो नाही तर नसो, तिच्या कामामध्ये थोडीशी मदत केली तर तिला काही कमीपणा येत नाही. अशी खूप कामं असतात की जे पुरुष करू शकतात पण ते पुरुष काम करत नाहीत. तिनंच यायचं, वाकायचं, ताट उचलायचं, धुवायला टाकायचं. अरे तुम्ही तुमचं धुतलेलं सॉरी जेवलेलं ताट तर बेसिनला टाकू शकता. तुम्ही बायकोने आपल्या भांडी घासली आहेत सुकल्यावर मांडू शकता, बायकोनं कपडे धुतली आहेत सुकल्यावर घड्या घालू शकता. छोट्या छोट्या कामांमध्ये तिला एक दोन पदार्थ शिकून घ्यावेत, ॲटलिस्ट थोडेसे चहा बनवायला शिकवावा शिकावा, स्वतःचा स्वतः चहा करून पिता आला पाहिजे, डाळ भात करून खाता आलं पाहिजे. तिला कधी चार दिवस ती माहेरी गेली, सासरी गेली, गावाला गेली, कुठं गेली, तुम्ही तिच्या मागं तनतन लावता, माघारी माघारी, तिला रिलॅक्सपणे राहून देत नाही. असं नसतं, असं नसतं. तिला पण तिचंसुद्धा मन शांत, तिलासुद्धा शांत असावं, कुठली कलकल नसावी असं तिलाही वाटतं. तिचंही मन आतून रडत असतं, तीही आतून स्ट्रेस झालेली असते. पण तुम्ही जे हे बोलता, तुला काय दुःख आहे, तुला तर सगळं सोनं नाणं मिळतंय, तुला तर सगळं घरात आयतं आणून मिळतं, मग तुला कशाचं टेन्शन, कुणी घरात मेल्यागत कशाचं तुझ्या डोळ्यातनं पाणी आलं नाही. खरं खरं अनुभवाचे बोल आहेत हे. हां, असं नाही की माझं नशीब एवढं चांगलं आहे की घरातली जी स्त्री आहे, म्हणजे मी माझं पर्सनली सांगते, घरातली जी स्त्री आहे, माझ्या घरातली स्त्री म्हणजे माझी सासूबाई महत्त्वाची. त्या सासूबाईंनी जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा मला खूप भीती वाटत होती नाही का, कारण मी हॉस्टेलला राहिलेली, मला काही सगळ्या गोष्टी करता येत नव्हत्या, पण मला एक भीती वाटायची माझ्याकडून चुकलं तर चुकलं. त्या दोनच दिवस माझ्याकडे राहायला आलेल्या पुण्यामध्ये, लग्न झालं झालं सगळा संसार सेट करायला. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू भांडी घासली त्यांनी मांडायची, तू अर्धं काम केलं त्यांना अर्धे काम करायचं का, तुझा जीव नाही आहे का? म्हणजे हे जर घरातली मेन स्त्री सासू सासूबाई म्हणजे खरं सांगते मी, एवढी जर चांगली असेल ना तर त्याचं तिचं वागणारं मूल ते ॲटोमॅटिकच चांगलं असणार. त्यामुळं घरातल्या व्यक्तींनीसुद्धा असं नाही की तो नवरा त्या बायकोशी भांडतोय आणि तुम्ही चार चौघांनी हो हो तिची चुकी आहे, तिलाच काय कशाचं तिला काय झालं आहे, बिनाकामाचा कालवा करत बसते, ती तसलीच आहे असलीच आहे. अरे असं बोलणं सोडून द्या, तिच्या सपोर्टने तुम्ही बोला. नव नवऱ्यानं चार शिव्या घालू द्या, सासू सासऱ्यांनी बाजू घ्या, नंदेनं बाजू घ्या, किती त्या बाईला बरं वाटतं. म्हणजे हे अगदी पर्सनल होते बोलल्यासारखं, पण अशा कमेंट येतात. त्यासाठी मला सांगायचं होतं की तुम्ही त्या बाईची बाजू घेऊन बोला बोला ती तिचं अख्खं घर सोडून तुमच्याकडे आलेली असते, तुम्ही पण तिच्याकडे लक्ष द्या, तुम्ही पण तिला कामात मदत करा. तिला पण वाटतं थोडंसं खाली बसावं, शांत मोबाईल चाळत बसावा, थोडंसं रिलॅक्स डोक्याला वाटावं. कुणाला वाटत नाही, सत.
प्रत्येक बाईला असं वाटत असतं, तिलाही वाटतं दुपारचं थोडंसं लोळावं किंवा थोडंसं शांत. काय तिच्या पाठीमागे नसतं, मुलं असतात, अभ्यास असतो त्यांचा, दिवसभर ते कचरा करतात, ती साफ करते, अगदी प्रेमानं साफ करते. पण तिला पण असतो का एखादा रविवार असतो तिच्यासाठी, एखादा रविवार तिच्यासाठी काढा, तिला बाहेर फिरायला न्या. तिला जेवढा आनंद मिळणार, त्या घरातल्या लक्ष्मीला जेवढा आनंद मिळणार ना, तेवढं तुमचं घर आनंदी राहणार. एवढंच मला बोलायचं होतं की स्वतःला तुम्ही मोटिवेट करा. अजिबातसुद्धा तुम्ही डी तुम्ही बोलता डिमोटिवेट होऊ नका, म्हणजे नाही का स्वतःला अजिबातसुद्धा खचल्यासारखं फिलिंग येऊन देऊ नका. आणि हा एक युनिवर्स आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेवढं चांगलं बोलाल ना तेवढं चांगलं होतं. त्यामुळं स्वतःबद्दल चांगलंच बोला, अजिबात सुद्धा वाईट बोलू नका, अजिबात वाईट बोलू नका, सगळं चांगलं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की कमेंट करायच्यात आणि पुढचा व्हिडिओ असेल तुम्हाला कोणता टॉपिक असेल तरी तुम्ही सुचवू शकता, कारण मी आता नॉर्मली सगळे टॉपिक लिहून ठेवलेले आहेत, त्याच टॉपिकवर मी व्हिडिओ काढत आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की आता वेट लॉस सोडून बाकीचे सुद्धा मला व्हिडिओसाठी कमेंट येतात, त्याच्यावर पण काम माझं चालू आहे. आता व्हिडिओ काढायला बसते ह्या मोर्चा, आपल्या मोर्चात म्हणतं काय म्हणतात ते, आता मतदान आलेलं आहे, त्याच्या गाड्या येतात, त्यामुळे कधी कधी व्हिडिओ बनवणं होतच नाही आहे. कारण मी सकाळपासून वाट बघतीये, नऊ वाजल्यापासून ऑफिस चार पाचच तास झोपली आहे मी, की नऊ वाजल्यापासून आवरून बसली आहे की व्हिडिओ आत्ता काढायचा, आत्ता काढायचा, आत्ता काढायचा. थोडंसं बोललं की गाडी येते, थोडंसं बोललं की गाडी येते, तेव्हा थोडंसं एक मतदान पंधरा तारखेपर्यंत होईपर्यंत थोडंसं असंच राहणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, गोडशी कमेंट करा, तुमचं काय असेल ते कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.